नमस्कार मंडळी, तुम्हाला असं वाटेल की मी एखाद्या शेतामध्ये किंवा नर्सरीमध्ये आहे, तर नाही, कारण ही आहे जपानमधल्या सहा ते बारा वयोगटातल्या मुलांची प्राथमिक शाळा म्हणजे एलिमेंटरी स्कूल.
एका शाळेमध्ये सी एस आर ॲक्टिव्हिटीसाठी आम्ही आलेलो होतो.
शाळेच्या मैदानाच्या बाजूला त्यांनी छान अशी शालेय बाग तयार केलेली आहे, जिथे मुलं भाजीपाल्यांची झाडं, फुलझाडं, इव्हन तांदूळसुद्धा पिकवतात. आणि इथे मी पाहिलं प्रत्येक मुलाच्या नावाने एक एक कुंडी आहे. मुलांना स्वतः झाड रुजवणं, ते मोठं करणं, त्याला दररोज पाणी घालणं, तण काढणं, झाडाचं निरीक्षण करणं ह्या सगळ्या गोष्टी जबाबदारीने शिकवल्या जातात. मुलांनी स्वतः उगवलेल्या भाज्या दुपारच्या जेवणासाठी त्यांच्या आहारामध्ये शाळेकडनं वापरल्या जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या मुलांना भाजी खाण्याची आवड निर्माण होते, कारण त्यांनी ती स्वतः वाढवलेली असते.
विचार करा, एक दहा ते बारा वर्षाच्या मुलाला बी रुजवण्यापासून फळ कसं येतं तिथपर्यंतची प्रोसेस जी आहे ती शाळेमध्ये मेहनत घेऊन शिकवली जाते.
आणि हे उपक्रम राबवण्यासाठी सर्व लागणारी साधनं म्हणजे कुंड्या, पाणी घालायचे डबे, माती, खतं, बियाणं, शेतीची प्रत्येक अवजारं शाळेकडनं उपलब्ध करून दिलेली होती. आणि लास्टली या सुंदर फुलाचं नाव आहे असागाव. जपानी शाळांमध्ये लहान मुलांना असागावची लागवड करायला शिकवली जाते. हे फूल सकाळी उमलतं आणि दुपारी कोमजतं, त्यामुळे मुलांना निसर्गाचा बदल, वेळेचं महत्त्व हे सगळं शिकायला मिळतं.